मी sunil tilekar आज प्रथमच या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतो आहे. आज मी आपल्याला प्रथमतः नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षात आपले स्वागत देखील. 2020 हे वर्ष नुकतेच संपले. त्यातील काही भल्या बुऱ्या आठवणी सोबत घेऊन जाताना आपण फक्त चांगले तेवढेच नवीन वर्षात सोबत घेऊन जाऊयात. इथे मला मराठी गीताच्या काही ओळी आठवतात, त्या अशा: भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. असो, या प्रसंगी मी आपल्याला एक मानवी नात्याबद्दल एक चांगला लेख वाचनात आला आहे, तो मी आज आपल्याशी शेअर करणार आहे. ऐका तर मग. एखादा माणूस माझ्या मनातून उतरला की मी आयुष्यभर त्याच्याकडे ढुंकूनही बघणार नाही, ह्या अशा स्वतःच्या ग्रेड स्वभावाचा काही लोकांना प्रचंड गर्व असतो ना. कधीतरी निवांत बसून आयुष्यात येऊन गेलेल्या आणि दुरावलेल्या नात्यांचा डोळसपणे अभ्यास केला की लक्षात येतं की असे अनेक जण ज्यांनी आपल्याला दुखावलं म्हणून आपल्या आयुष्यातून आपण वजा केलं होतं, ते अनेकदा योग्य नव्हतंच. भावना दुखावल्या असं म्हणत आपण आपल्या अहंकाराला विनाकारण जोपासत बसलो आणि सोन्यासारखी माणसं आपल्या प्रतीक्षेला कंटाळून आपापल्या मार्गे निघूनही गेली. त्याची एखादी कृती, चूक हा जणू काही जन्ममरणाचा प्रश्न बनवून ती हकनाक आपल्या अहंकाराची बळी कधी झाली हे कळलेच नाही. नाजूक नात्यांना शेवटी अहंकार नाही तर मायेच्या ओलाव्याचीच गरज असते. आपण जसे जसे परिपक्व होत जातो तसं तसं लक्षात येतं की भावना आणि अहंकार याच्यात असलेली सूक्ष्म रेषा आपण योग्य वेळी जाणून वागायला हवं होतं. त्या माणसांनी आपल्यासाठी केलेल्या चांगल्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्या होत्या.
स्वतःच्या चुकासुद्धा आठवून निदान स्वतःशी तरी मान्य करायला हव्या होत्या. भावना क्षमाशील असते तर अहंकार मात्र एक घाव दोन तुकडे करून मोकळा होतो. भावना दुखावली असं म्हणत आपण म्हणतो तेव्हा खूप वेळा भावना नाही तर अहंकार दुखावलेला असतो. अगदी एखादी आनंदाची बातमी जरी कुणी आपल्याला उशिरा दिली तर त्या गोष्टीचं दुःख आणि राग म्हणून त्याचं अभिनंदनही आपण केलेलं नसतं आणि हे अनेकदा घडतं. जगणं म्हणजे फक्त श्वास घेणं नसतं, तर त्या जगण्यालाही स्वतःचं असं वेगळं रूप आणि अस्तित्व असतं. कुणाचंच कुणावाचून काही अडत नाही, पण आयुष्यात आलेली चांगली माणसं जेव्हा गैरसमजुतीमुळे दुरावतात तेव्हा मात्र जर ती माणसं आपल्या आयुष्यात राहिली असती तर जगणं अजून सुंदर आणि अर्थपूर्ण झालं असतं असं मात्र नक्कीच वाटून जातं. क्षणभंगूर आयुष्याचं लाड करताना आपल्या जगण्याचा दर्जा आपण राखायला हवा आणि ह्यासाठीच ते जगणं सुसंस्कृत आणि अर्थपूर्ण बनवणाऱ्या चांगल्या माणसांची ओळख आणि जोपासना करणं आणि अहंकारामुळे त्यांना न गमावणे हे जाणीवपूर्वक आपण करावं असं मनापासून वाटतं. बऱ्याचदा तर समोरच्या वागण्याचा आपण आपल्या मतानुसार अर्थ काढतो, तसा विचारही समोरच्याचा नसतो, तो आपलं सहज म्हणून वागत असतो. परंतु आपण चुकीचा अर्थ काढून समोरच्याला आयुष्यातून सहज काढून टाकतो आणि आपला अहंकार आपल्याला या गोष्टीची जाणीवही होऊ देत नाही. म्हणून कुणाची किती मोठी चूक असली तरी ती आयुष्यापेक्षा आणि नात्यापेक्षा मोठी निश्चितच नाही. मला खात्री आहे की हा लेख आपल्याला नक्कीच आवडला असेल आणि दुरावलेल्या माणसांना आणि नात्यांना नवीन वर्षात क्षमा करून, माफ करून पुन्हा आनंदाने सामावून घ्या. शेवटी काय हो, माणसापेक्षा नात्यापेक्षा इगो, अहंकार, गर्व नक्कीच मोठा नाही हेच खरे.
कधी ऊन तर कधी सावली, कधी चांदणे कधी काहिली, गोड करुनिया घेतो सारे, लावूनिया प्रीतीची झालर. खरे आहे ना? मग आता लगेच रुसवे फुगे सोडून सर्वांना माफ करून आपलेसे करा. नवीन वर्षाचा हा संकल्प करूयात. नाते जोडणे आणि क्षमा करणे, माफ करणे, संवाद साधणे, स्वतः पुढाकार घेऊन आनंदाने सगळ्याचा स्वीकार करणे. धन्यवाद.